नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते काव्या आणि जीवा यांचे फोटोज फार्म हाऊसवरती नसतात. ही गोष्ट जेव्हा काव्याला समजते तेव्हा ती जीवावरती चिडलेली असते आणि त्याला विचारते, जीवा मला सांग, आपले फोटोज वगैरे तू गायब केले ना? आपण येण्या अगोदर इथे तू मिथुन काकांना पाठवलंच आणि त्यांना पाठवून आपले सर्व फोटोज त्यांच्याकडून तू नष्ट केलेस ना? असा प्रश्न ती त्याला विचारत असते. जीवा म्हणत असतो, अगं खरंच नाही, मी कशाला करीन हे, उलट मलाच माहिती नाही हे सगळे फोटोज वगैरे कुठे गेले. तेव्हा ती सांगू लागते की हे बघ, मला तू खरं खरं सांग आणि माझी शपथ घे, असं ती त्याला म्हणते. जीवा हा रागाच्या भरातच म्हणतो, तुझी शपथ, तुझी शपथ, मला खरंच माहिती नाही याबद्दल काहीही. तेव्हा काव्या एकदम शांत राहते आणि म्हणते की ठीक आहे, मला एक गोष्ट तरी माहिती आहे की तू माझी खोटी शपथ कधीही घेऊ शकत नाही. ठीक आहे चल, या सगळ्या गोष्टी तू लपवल्यास मान्य आहे, लपवल्या नाही आहेस हे मान्य केलं मी, पण सगळे पुरावे कोणाला दिसले नाही पाहिजे, कोणी पाहिले नाही पाहिजे, म्हणूनच देवाने सगळं तुझ्या मनासारखं केलं ना, सगळं तुझं ऐकलं असं जर तुला वाटत असेल ना तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे जीवा, कारण काव्या आता कोणाचंही ऐकणार नाही आहे. तूच आपल्या प्रेमाचे पुरावे नष्ट केलेस ना, पण मी आपल्यातलं असणारं प्रेम आता सर्वांना सांगणार आहे, अशी धमकीच काव्याने जीवाला दिलेली असते. काव्याचं वेगळंच रूप आता जीवासमोर येत असतं. काव्याचं सारखं सारखं हे बोलणं ऐकून जीवासुद्धा वैतागलेला असतो आणि रागाच्या भरातच तो म्हणतो, तुला काय करायचं ते कर, तुला काय सांगायचं आहे ते जाऊन सांग, जा आत्ताच्या आत्ता जाऊन सांग. तू कितीही ओरडलीस ना, तू कितीही काही केलं ना तरी मी हे प्रेम कधीही स्वीकारणार नाही, कधीही मान्य करणार नाही. तेव्हा ती विचारते, मान्य करणार नाही? ठीक आहे जीवा, तुला जे करायचं आहे ते तू कर आणि मला जे करायचं आहे ते मी करेन, समजलं का? असं म्हणून ती खूप चिडलेली असते. इतक्यात आपल्याला पाहायला भेटत आहे की मिथुनचं लक्ष काव्या आणि जीवा या दोघांवरती जातं. दोघंही गप्पा मारतायत हे मिथुनच्या लक्षात आलेलं असतं. मिथुनच्या लक्षात येतं की काव्या आणि जीवा हे दोघंच बाल्कनीमध्ये गप्पा मारत आहेत. त्यावेळेस मिथुन काव्या आणि जीवा या दोघांनाही त्याने आवाज दिलेला असतो आणि जीवा आलो आलो असं म्हणत पुन्हा एकदा तिकडे चाललेला असतो. काव्या त्याला थांबवत म्हणते की हे बघ जीवा, तुला मी सांगते आहे, जर तुला आपलं प्रेम मान्य करायचं नसेल ना तर तू करू नकोस, बघ मी आता काय करते, असं म्हणत ती आता पार्थ आणि नंदिनी यांच्याकडे यायला निघालेली असते. जीवासुद्धा तिच्या पाठोपाठ आलेला असतो. मिथुन नंदिनीला सांगत असतो की हे बघ नंदिनी, हा आमचा मोठा लॉन आहे आणि इथे जर आम्ही सर्वजण एकत्र बसलो ना, वारा सुटतो, अक्षरशः माणूसच उडून जातो. बाय the way, आमच्या लॉनवर आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा आहेत, लिंबू, फणस, आंबा आणि कढीपत्ता. कढीपत्ता तर आम्हाला खूपच आवडतो. वहिनीला तर प्रत्येक गोष्टीमध्ये कढीपत्ता आवडतो. भाजीमध्ये, पोह्यामध्ये कढीपत्त्याची कढी, कढीपत्त्याची चटणी, कढीपत्त्याचे पोहे आणि त्याचबरोबर केस मोठे होण्यासाठी सुद्धा कढीपत्त्याचा रससुद्धा लावतात. आता मिथून जे काही एक्सपेरिमेंट करून सांगत असतो हे सगळं त्यांना समजलेलं असतं. नंदिनी आणि पार्थ हसतच असतात. बाय the way, आमच्या विक्रमदादांनी ना विदेशातून झाडं मागवली होती आणि एकही झाडं टिकली नाही, त्यामुळे आम्ही देशी झाडं मागवली असं मिथून नंदिनी आणि पार्थ यांना अगदी आनंदाने सांगत असतो. तुम्हाला हे आपलं लॉन आवडलं का असं तो विचारतो. नंदिनी म्हणते हो, खूप छान लॉन आहे. नंदिनी असं मिथुनला म्हणते. त्याच वेळेस जीवा आणि काव्या दोघेही आलेले असतात. दोघांच्याही चेहऱ्यावरती 12च वाजलेले असतात. पार्थ नंदिनीला सांगतो, याच लॉनवरती आमचा जीवाना तासन तास फिरत असायचा, तासन तास फोनवरती सुद्धा बोलायचा. आता काव्या आणि जीवा हे दोघंही एकमेकांकडे पाहत राहतात. नंदिनी आश्चर्याने पार्थकडे पाहते आणि विचारते, जीवा आणि तासन तास फोनवर बोलायचे कुणाबरोबर? काव्या अजूनच डोळे मोठे करून जीवाकडे पाहते, कारण तिला माहिती असतं की माझ्याबरोबरच हा फोनवरती बोलायचा. पार्थ म्हणतो की हां, जेलस जेलस फील झालात ना? नंदिनी लगेच म्हणते नाही हो, कुठल्या तरी फ्रेंडबरोबर बोलत असतील. काव्या म्हणते नाही नाही, किंवा गर्लफ्रेंडबरोबर सुद्धा बोलू शकतात. नंदिनी आणि पार्थ दोघेही काव्याकडेच पाहतात. नंदिनी विचारते, काय बोलतेस काव्या? काव्या म्हणते अगं ताई, त्यात काय एवढं आहे, असूच शकतं ना जीवांची गर्लफ्रेंड. कम ऑन ताई, एक महिना झालाय तुमच्या लग्नाला आणि आठवडाभरात कुठलाही नवरा त्याच्या बायकोला एवढं तर सांगू शकतो की नाही, असं म्हणून ती पुन्हा जीवाकडे पाहते. जीवा बिचारा खूप घाबरलेला असतो. तेव्हा नंदिनी काव्याकडे पाहतच राहते आणि विचारते, काव्या अगं काहीही काय बोलतेस तू, एवढा वेळ तुम्ही दोघे तिकडे काय करत होतात असंही ती विचारते. पार्थ म्हणतो हो नंदिनी, जीवांना फार्म हाऊस दाखवत, जीवा त्यांना फार्म हाऊस दाखवत असेल. काव्याला कसं वाटलं सांगा बरं, आमचा फार्म हाऊसचं थोडं तरी कौतुक करा ना, कसं वाटलं तुम्हाला आमचं फार्म हाऊस, असं जीवा काव्याला अगदी प्रेमानेच विचारत असतो. तेव्हा काव्या म्हणते हो हो सांगते ना, त्या अगोदर मला तुम्हाला सर्वांना एक अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती सांगू का अगोदर? पण नाही नाही, मी विचारत का बसले आहे, ठीक आहे मी सांगूनच टाकते असं ती म्हणत असते. आणि काव्या आता दोघांचं नातं सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असते. हे पाहून जीवाला धक्का बसतो आणि तो काव्याकडे पाहत राहतो. काव्यासुद्धा अगदी नजर रोखून त्याच्याकडे पाहते आणि अजिबात कुणाला घाबरत नसते. नंदिनी विचारते नेमकं काय सांगायचं आहे? काव्या आता जीवाच्या आणि तिच्या नात्याबद्दल सांगणार असते. जीवा म्हणतो एक मिनिट एक मिनिट, पण त्या अगोदर मला तुम्हा सर्वांना काहीतरी सांगायचं आहे, I mean बोलायचं आहे. खरं तर तुम्हा सर्वांना मनापासून खूप thanks म्हणायचं आहे, तुम्ही इतके सरप्राईजेस दिल्याबद्दल, माझ्या आवडत्या जागी मला घेऊन आल्याबद्दल. Actually I feel much better than previous days असं तो म्हणतो. जेव्हा सर्वांचेच आभार मानतो आणि त्यावेळी मिथुन म्हणतो की हो गबरू जवान, अरे तू कुठे काय फील करतोय हे ओळखण्यात आणि बुद्धिबळाच्या खेळात आम्ही अगदी तरबेज आहोत. तेव्हा सर्वजण हसतात. त्यावेळी जेव्हा म्हणतो तू आणि आई त्या दिवशी चेस खेळत होतात तर तेव्हा हा प्लॅन होता का तुमचा? नंदिनीला विचारतो. मिथुन त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो हो अगदी राईट प्लॅन आहे. तुझ्याजवळ बसतो आणि फोनवरती.